हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? छान पॉझिटिव्ह आहात ना? मस्त राहा, आनंदी राहा. तर आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आवडता आहे. पण आता फंक्शन्स वगैरे येत आहेत, लग्न सराई चालू झाली आहे आणि लवकरच दिवाळी, दसरा, गणपती असे भरपूर आपले सण चालू होणार आहेत. आणि सणाच्या वेळी आपल्याला अचानक वेट जर गेन झालेला असेल आणि ते जर आठवड्या 15 दिवसाच्या आत तुम्हाला पटकन कमी करायचं असेल सण यायच्या आधी, तर त्या सगळ्यांसाठी हा डाएट प्लॅन आहे जो तुम्हाला 5 दिवस ते 7 दिवस फॉलो करायचा आहे. एक वीक तुम्ही फॉलो केला ना तर एका वीकमध्ये तुम्हाला 4 ते 5 kg वजन कमी झालेलं दिसेल आणि 100% त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. पण हे कन्सिस्टंटली तुम्हाला 7 दिवस करायचं आहे. तर ते कोणतं डाएट प्लॅन आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर हा डाएट प्लॅन तुम्ही विदाऊट एक्सरसाइज करायचा आहे. हा डाएट प्लॅन करताना तुम्हाला कोणत्याही पद्धतीची एक्सरसाइज करायची नाही आहे, कारण ऑलरेडी हा खूप लो कॅलरीजचा डाएट प्लॅन आहे. कारण आपल्याला लवकर लवकर वजन कमी करायचं आहे सणासुदीसाठी. तर सणासुदीला छान आपल्याला मस्त फिट दिसायला, चांगले चांगले कपडे घालायला आवडतं, तर त्यासाठी हा डाएट प्लॅन आहे की त्यामुळे तुम्ही एक्सरसाइज वगैरे करू नका, कारण ऑलरेडी लो कॅलरीज आहेत आणि एक्सरसाइज केलं तर तुमच्या हेल्थवरती त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर हा डाएट प्लॅन केल्यानंतर नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कोणता डाएट प्लॅन आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे कंटेंट चॅनलवरती आपल्या मी घेऊन येत असते. तर आता लगेचच आपण त्या डाएट प्लॅनला सुरुवात करणार आहोत, पण तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तरच तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन क्लिअर मिळणार आहे. नाहीतर अर्धवट व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला संपूर्ण कळणार नाही आणि तुम्ही सुद्धा तुमचं वेट लॉस अचीव करू शकणार नाही. तर डाएट प्लॅन आता आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिलं जे आपलं आहे ते आहे मॉर्निंग ड्रिंक. तर प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये आपल्याला एक मॉर्निंग ड्रिंक मी सजेस्ट करत असते, कारण मॉर्निंग ड्रिंक हे आपलं डिटॉक्स ड्रिंक असतं, जे आपल्या बॉडीला सकाळी सकाळीच डिटॉक्स करायला सुरुवात करतं, जेणेकरून तुमचं जे पोटात ब्लॉटिंग असतं, इन्फ्लामेशन असतं ते सगळं दूर करतं आणि पोटाची चरबी तर कमी करतंच, त्याचबरोबर तुमचं वेटसुद्धा लॉस करतं. तर मी आज तुम्हाला सगळ्यात बेस्ट असं एक ड्रिंक सांगणार आहे. ते एक आहे होममेड नॅचरल आणि एक आहे तुम्हाला बाहेरून जर ऑर्डर करता येत असेल किंवा घेऊन खरेदी करून तुम्ही ते पिऊ शकत असाल तर. तर पहिलं जे आहे आपलं घरगुती ड्रिंक ते म्हणजे नॉर्मल आपलं लिंबू पाणी. लिंबू पाणी तुम्हाला खूप जास्त हेल्प करतं इन्फ्लामेशन दूर करायला, ब्लॉटिंग दूर करायला.
तर लिंबू पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. लिंबू पाणी सिम्पल आहे, तुम्हाला कोमट पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. तर हे जनरली सगळ्यांच्या घरात अवेलेबल असणारं मॉर्निंग ड्रिंक आहे. याच्यासोबत तुम्हाला 2 ऑप्शन अजून देते जे बेस्ट आहेत. इन्फ्लामेशनसुद्धा दूर करतात, ब्लॉटिंगसुद्धा दूर करतात आणि फुगलेलं शरीर जे असतं ते कमी करण्यासाठी हेल्प करतात. त्यासाठी जिरं रात्रभर भिजत घालायचं आहे आणि ते जिरंचं जे पाणी आहे, ग्लासभर पाणी, ते सकाळी उकळायचं आहे. ते उकळल्यानंतर जिरं बाजूला करायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आणि तिसरा ऑप्शन जो आहे तो म्हणजे धण्याचं पाणी, जे बेस्ट आहे समर सीझनसाठी, ज्याने तुमची हीट वगैरे जी असेल बॉडीतली ती दूर होते आणि खूप हलकं असतं आणि थंड असतं शरीरासाठी. पिरियड्सचा वगैरे जरी तुम्हाला प्रॉब्लेम असेल ना तर तो सुद्धा दूर होतो. हॉर्मोन्स तुमचे इम्बॅलन्स झाले असतील तर ते व्यवस्थित होतात. तर धण्याचं सुद्धा सेम आहे. रात्रभर तुम्हाला धणे भिजत घालायचे, दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्हाला उकळायचं आहे आणि धणे गाळून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं आपलं मॉर्निंग ड्रिंक. तर अर्थातच तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची ती तुम्हाला एकदम स्ट्रिक्टली फॉलो करायची. तर कोणतीही गोष्ट याच्यातली तुम्हाला बदलायची नाहीये किंवा तुम्हाला चहा कॉफी अजिबात घ्यायचं नाहीये. तुम्हाला जर लवकर इन्स्टंट जर वेट लॉस हवा असेल तर तुम्हाला अजिबात चहा प्यायचा नाहीये, साखरेला अजिबात हात लावायचा नाहीये, गोड बिलकुल खायचं नाहीये. मध्ये आधी एकही दिवस तुम्हाला हे याच्यातलं कोणतंही रुटीन बदलायचं नाहीये, म्हणजे एकही दिवस तुम्हाला वेगळं काही खायचं नाहीये. फास्ट फूड, जंक फूड किंवा ब्रेड असेल, एक्स्ट्रा कॅलरीजवालं कोणतीही गोष्ट खायची नाहीये, कारण हे आपलं इन्स्टंट वेट लॉसचं रुटीन आहे. 7 दिवसामध्ये तुम्हाला 5-6 kg पर्यंत वजन जर कमी करायचं असेल तर जे सांगते ते कमी कॅलरीजवालंच तुम्हाला खायचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे सगळं फॉलो करावं लागेल जर तुम्हाला फंक्शनला खूप छान दिसायचं असेल, मेंटेन दिसायचं असेल आणि बारीक दिसायचं असेल तर. तर चला आता वळूयात आपल्या ब्रेकफास्टकडे. ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्हाला मी 2 ऑप्शन सांगणार आहे आणि बाकीचे सुद्धा खूप लो कॅलरीज जे आहेत, जे मी बाकीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केले आहेत ब्रेकफास्टचे ऑप्शन, ते सुद्धा तुम्ही अर्थातच ट्राय करू शकता. तर सगळ्यात पहिला आपला कमी कॅलरीजवाला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे तो म्हणजे ओट्स पोहे. तर ओट्स खूप लो असतात कॅलरीजमध्ये, त्यामुळे तुम्ही ओट्सचा चिला बनवू शकता, ओट्सचे पोहे बनवू शकता. तर ओट्स पोह्यांची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि आता लवकरच तुम्हाला वेट लॉस ब्रेकफास्ट व्हिडिओसुद्धा येणार आहे. ब्रेकफास्ट रेसिपी त्याच्यामध्ये मी सगळ्या शेअर करणार आहे, 5-7 काय असतील ते. तर ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा ब्रेकफास्टच्या भरपूर रेसिपीज मिळून जातील. तर ओट्स पोहे हा तुमचा पहिला ऑप्शन आहे. त्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे बेसन चिला तुम्ही खाऊ शकता. बेसन चिलासुद्धा खूप लो कॅलरीज असतात त्याच्यामध्ये आणि हाय न्यूट्रिएंट्स, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून खूप जास्त पोषक तत्व मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल्स तुमच्या आवडीचे कोणतेही ॲड करू शकता. तर हे 2 ऑप्शन तुम्हाला ब्रेकफास्टसाठी आहेत.
आणि ब्रेकफास्टमध्ये तुम्ही ब्रेकफास्टच्या टाईमला जर तुम्हाला एक्स्ट्राची भूक लागत असेल एवढा ब्रेकफास्ट केल्यानंतर सुद्धा, तर छोटा बाउल तुम्हाला पोहे खायचेत. अर्थातच लवकर वेट लॉस करायचं आहे तर कमीत कमी खाल्लं पाहिजे आणि एक बेसन चिला खायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही खायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही एखादं फ्रूट खाऊ शकता, ते तुम्हाला अजून फुलफिल करेल. जास्त एक्स्ट्रा खाण्याची गरज नाही, कारण लवकर लवकर आपल्याला वेट लॉस करायचं आहे. ठीक आहे, हे झाले तुमचे ब्रेकफास्टचे ऑप्शन. ब्रेकफास्टनंतर मिड मॉर्निंगला तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, लंचपर्यंत वेट करायचा आहे, कारण फास्ट वेट लॉसचं हे डाएट आहे, तर मध्ये आधी काहीच खायचं नाही आहे. तोपर्यंत तुमची जी चरबी आहे ती वितळायला मदत होईल. म्हणजेच जेवढी तुमच्या शरीरामध्ये भूक निर्माण होईल तेवढं तुमची जी बॉडी असते, शरीर असतं, ते आपलीच फॅट खायला सुरुवात करतं, जेणेकरून आपली फॅट लॉस होते. त्यामुळे भूक लागली की लगेच जाऊन मी आता बिस्किट खाते, मी आता कुरकुरेच खाते, मी हेच खाते, असं करायचं नाहीये, कारण तसं केलं तर तुम्हाला काहीच अचीव होणार नाही. एक जरी दिवस यातला तुमचा चुकला किंवा बिघडलं तुमचं रुटीन, तर तुमचं 7 दिवसामध्ये काहीच वेट लॉस होऊ शकणार नाही आणि फंक्शनला तुम्ही अजिबात चांगले दिसणार नाही. तर झालं मग, तर आता झालं मग तुम्हाला डायरेक्ट लंच करायचा आहे. लंचमध्ये सुद्धा तुम्हाला चांगले ऑप्शन्स देणार आहे जे लो कॅलरीजचे आहेत. तर लंचमध्ये तुम्ही एक टाइम भाकरी खाऊ शकता, चपाती खायची नाहीये, अजिबात चपाती खायचीच नाही, म्हणजे चपातीला हातच नाही लावायचा आहे 7 दिवस. फक्त 7 दिवसांसाठी फॉलो करायचं आहे, फंक्शनसाठी तुम्हाला चांगलं दिसायचं असेल तर. तर 7 दिवस अजिबात चपातीला, भाताला अजिबात हात लावायचा नाही. भाकरी हा खूप जास्त छान आणि हेल्दी ऑप्शन आहे वेट लॉससाठी. तर तुम्हाला भाकरी सिम्पलसी एक भाकरी छोटीशी तेवढीच खायची, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा नाही. भात तर अजिबात खायचा नाही, कुठलाच भात खाऊ नका, ब्राऊन, पांढरा, हिरवा ना कुठलाच खाऊ नका, भातच खाऊ नका. फक्त भाकरी खायची एक, त्याच्यासोबत कोणतीही आवडीची भाजी, सॅलड खाऊ शकता भरपूर, एक मोठा बाउल छान सॅलड भरून खावा, म्हणजे तुमचं पोट पूर्ण भरेल. सोबत दह्याची एखादी वाटी खाल्ली तरी चालेल, छान असतं शरीरासाठी, शरीर थंड ठेवतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बॉडी डिटॉक्स करतं, चांगलं असतं स्किनसाठी सुद्धा. तर हा तुमचा सिम्पलसा झाला लंच, एवढंच खायचं लंचमध्ये, बाकी जास्तीचं काहीच खायचं नाहीये आणि गोड तर बिलकुल खायचं नाहीये. चुकून समोर दिसलं ना तरी सुद्धा तुम्हाला खायचं नाहीये, कारण 7 दिवसात आपल्याला 5 ते 6 किलो कमी करायचंय. तर झालं लंच झाला. लंच नंतर आपली इव्हनिंगची टाईम येतो. इव्हनिंगच्या टाईमला तुम्हाला काहीच खायचं नाहीये, जसं मिड मॉर्निंगला काही खायचं नाही तसं इव्हनिंगला सुद्धा तुम्हाला काहीही खायचं नाही. फक्त तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे ग्रीन टी, जी तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करेल, चरबी वितळवायला हेल्प करेल, पोटाची फॅट पटपट कमी करायला मदत करेल. 7ही दिवस तुम्हाला ग्रीन टी घ्यायचीच आहे कंपल्सरी.
संध्याकाळची ग्रीन टी आणि सकाळची मॉर्निंग ड्रिंक हे अजिबात विसरायचं नाही आहे, जे तुमच्या बॉडीला डिटॉक्स करणारे आणि चरबी वितळवायला हेल्प करणारे, त्यामुळे ते ड्रिंक्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर इव्हनिंग झालं, इव्हनिंगला तुम्हाला फक्त एक तेवढं ड्रिंक घ्यायचं आहे, ग्रीन टी. सोबत जर थोडीफार भूक लागली तर थोडंसं तुम्ही 4-5 बदाम खाऊ शकता, बस, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा काही खायचं नाही. थोडेसे 4-5 मखाने खाल्ले तरी हरकत नाही, थोडेसे रोस्ट करून खाऊ शकता. तर इव्हनिंगसुद्धा झालं आपलं. आता सकाळचं मॉर्निंग ड्रिंक झालं, ब्रेकफास्ट झाला, लंच झालं. लंचमध्ये तुम्ही कोणतीही भाजी घ्या, भाज्यांमध्ये तुम्हाला बंधन नाही आहे, ठीक आहे. इव्हनिंग झालं. आता आपली लास्टची जी मील आहे ती आहे डिनर. डिनरमध्ये तुम्हाला खूप जास्त लो कॅलरीजमध्ये जायचं आहे, खूप हलकं खायचं आहे. तर सगळ्यात जास्त हलकं काय असतात तर सूप असतात. तर डिनरमध्ये तुम्हाला फक्त सूप घ्यायचं आहे, बाकी काहीही नाही. हो, काही दिवस तुम्हाला आता 7 दिवसामध्ये तुम्हाला 5-6 kg जर वजन कमी करायचंय तर अर्थातच तुम्हाला थोडासा कॉम्प्रोमाइज करावा लागेल. फक्त 7 दिवसांसाठी आहे, कायमचं तुम्हाला इतकं उपाशी राहायचं नाहीये. जर फंक्शनला छान दिसायचं असेल, एकदम मस्त असा परफेक्ट फिटिंगवाला ड्रेस घालायचा असेल आणि सगळ्यांमध्ये जर उठून दिसायचं असेल ना, तर 7 दिवस थोडासा पोटमारा तुम्हाला करावा लागेल. तर डिनरमध्ये फक्त आपल्याला सूप घ्यायचंय, सूपशिवाय काही नाही. तर इथे ना दुधी भोपळ्याचं सूप खूप जास्त सिंपल आणि टेस्टी असतं आणि कॅलरीजमध्ये सुद्धा खूप लो असतं. तर दुधी भोपळ्याचं सूप तुम्ही डिनरमध्ये घ्यायचंय, ठीक आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला बाकीचे कोणते सूपचे ऑप्शन्स आवडत असतील तर तुम्ही ते पण सूप घेऊ शकता. एक छोटा बाउल भरून तुम्हाला सूप प्यायचंय, पाण्यासारखं असतं, पातळ असतं, त्यामुळे पोट भरून जातं, त्यामुळे काही फार एक्स्ट्राची भूक लागत नाही. तर डिनरमध्ये तुम्हाला तेवढंच घ्यायचंय, त्याच्याशिवाय एक्स्ट्रा काही त्याच्यामध्ये ॲड करायचं नाही. झालं, डिनर झाला. डिनर झाल्यानंतर आपल्याला आता काय करायचंय, एक ग्लास दूध प्यायचंय, जे खूप लो फॅट असेल असं दूध, ठीक आहे. दूध घ्या किंवा दूध जर तुम्हाला आवडत नसेल त्याच्याऐवजी तुम्ही एखादं ड्रिंक घ्या किंवा सिंपल झोपायच्या आधी गरम पाण्याचा एक ग्लास प्या, जेणेकरून तुमचं डायजेशन चांगलं होईल आणि बॉडीची जी फॅट आहे ती बॉडी गरम झाल्यानंतर फास्ट लूज व्हायला हेल्प होते. तर त्यामुळे मग सिंपल एक ग्लास तुम्ही गरम पाण्याचा झोपायच्या आधी प्या आणि मग तुम्हाला झोपसुद्धा चांगली येईल आणि दिवसभराचं छानसं रुटीन तुम्ही असं फॉलो केलं तर लवकर लवकर तुमचं मेटाबॉलिझम छान होईल आणि लवकर लवकर वेटसुद्धा लॉस होईल आणि पोटालासुद्धा 2-3 दिवसातच सवय लागेल कमी खाण्याची, त्यामुळे फार उपासमार तुमची होणार नाही. तर स्वतःसाठी काहीतरी अचीव करायचं म्हणल्यावर हे रुटीन तुम्हाला फॉलो केलंच पाहिजे, तरच तुम्हाला 7 दिवसामध्ये 5 ते 6 किलो, कमीत कमी 5 किलो तर तुमचं कमी होणार याची 100% मी गॅरंटी देते. तर आता हे सगळं रुटीन मी तुमच्यासोबत छानसा डाएट शेअर केलाय, तर तो तुम्ही फॉलो करायचा आहे.
तर कोण कोण तयार आहे फॉलो करण्यासाठी, कोण कोण हे रुटीन सुरू करणार आहे फंक्शनसाठी, ते मला कमेंट करून सांगा की कोण कोण तयार आहे. मी तयार आहे, मी स्टार्ट करणार आहे आजपासूनच, अशी मला छानशी कमेंट करा. आणि एवढा सुंदर व्हिडिओ, एवढा छानसा डाएट प्लॅन तुमच्यासाठी मी शेअर केला आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन कंटेंट आता येत राहतील आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत, तुम्हाला सुद्धा छान वेट लॉस अचीव करता यावं, तर तुम्ही सुद्धा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. I hope तुम्ही सगळेजण तयार आहात आणि नक्कीच तुमचं वेट लॉस अचीव कराल. Stay positive, be positive, आनंदी राहा, खुश राहा आणि स्ट्रेस अजिबात घेऊ नका. नक्कीच तुमचं सुद्धा वेट लॉस होईल आणि तुम्ही तुमचं वेट लॉस अचीव करू शकाल. चला मग फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, कोणताही डाएट प्लॅन, कोणतीही गोष्ट फॉलो करायच्या आधी कोणीही सांगितलेला डाएट असो, तुम्हाला तुमच्या डॉक्टरांशी सल्ला घ्यायचा आहे. त्याशिवाय कोणतीही गोष्ट फॉलो करायची नाही, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप वेगळा असतो. आता या गोष्टी मी फॉलो करते तर मला त्या सूट होतात, पण त्या तुम्हाला सूट होतीलच असं नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट स्टार्ट करायच्या आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, त्याशिवाय कोणतीही गोष्ट फॉलो करू नका. चला मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.